नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, शेवटी आता सगळ्या माणसांना म्हणजे जे जे होते ना माझ्या ओळखीचे काय मोठे म्हणजे मेंबर बिंबर गावातले जे पुढारी, तर मित्रांनो त्यांना सगळ्यांना बोलवलंय, सगळ्यांना फोन केलाय मी.
त्यांना सगळ्यांना बोलवलंय आज.
ते म्हणले चालतंय, म्हटले ज्यावेळेस जायचंय त्यावेळेस फोन कर. आणि हा त्या अनुदाजी पण आलाय घरी. मग आता त्यांना बघितल्यामुळं मी डायरेक्ट लगेच ह्यांना कॉन्टॅक्ट फिरवलं, म्हटलं बाबा आल्यात घरी म्हटलं. तर ते म्हटले चालतंय, जेव्हा जायचं त्यावेळेस सांग, त्यावेळेस मग आम्ही येतो. तर मित्रांनो आता बघा मी चाललो आहे त्यांच्या घरी. मग काय काय असेल ते एकदाचाच फैसला मिटवून टाकतो ना की बाबा जेणेकरून त्या राधाताईला पण त्रास नको, हां परत वरनं आम्हाला पण त्रास नको.
आणि आम्हाला पण त्रास नको परत. व्हिडिओ बघून कमेंट टाक.
व्हिडिओच्या खाली कमेंट टाकतात बघा काय मग लोक त्यांचे यूट्यूब फॅमिली म्हणजे त्यांचं काय सबस्क्रायबर की राधाताई तो त्या अक्षाला नको जवळ करू, ते यूजसाठी करतोय, असं करतोय तसं करतोय, हां डॉलरसाठी करतोय.
पैशासाठी करतोय, मेन पॉईंट पैशासाठी करतोय असं वाचलं होतं.
तर तसं काय नाही मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे माझं कसं आहे. मी आपलं उगं यूट्यूब म्हणून एक कसं आपलं काहीतरी आपलं फॅशन म्हणून यूट्यूब खोललं आहे आपलं, काय जेणेकरून डेली ब्लॉग आपलं घरचं का असतील ते अपलोड करायचं आपलं की बाबा. आता मला सांगा, हे 500-600 लोकांचं गाव अशी ओळख निर्माण करायला, आणि गावातली तर आपल्याला ओळखतात ते, पण अशी बाहेर पण ओळख निर्माण करायला त्यासाठी मी यूट्यूब चॅनल खोलला आहे मित्रांनो. तर मला काय असं डॉलरचा ते काही विषय नाही किंवा मला त्याचे हाव पण नाही मित्रांनो. तर बघू आता मी चाललो आहेच तिकडं, काय होतंय काय नाही तुम्हाला दाखवतो. पण ते काही लोक तसे बोलले का नाही ते लय मनाला वाटलं, म्हणलं आयला आपण इतकं करतोय त्यासाठी. हां, आणि काही चांगल्या लोकांच्या पण कमेंट येते ते की राधा त्यांच्या खालच्या व्हिडिओ खाली मी वाचल्यात कमेंट की दादा राधाताई दादा अक्षय दादा कशाला बोलते, तुझा सख्खा भाऊ करत नाही तितका ते करतो या, तू त्याला कशाला बोलते. ते असे लय भारी भारी कमेंट केले बरं का लोकांनी, लय मस्त वाटलं ते पण. तर आलाय ते दाजे घरी. आता लोकांना म्हणजे आहेत आपले काही मेंबर बिंबर आहेत ते लोक काय ओळखीचे आपले, तर मग त्यांना बघतो म्हणजे फोन केला, ते म्हणले कधी पण फोन कर लगेच येतो. तर त्यांना फोन करतो. मग काय बाबा आपलं म्हणजे कसं परत त्यांना राधाताई पण कसं चिडले बाबा तो 2 दिवस झाला आणून ठेवलंय मला इथं, काय तू परत काय आलाच नाही. मित्रांनो माझं पण काम होतं, मला पण काम असते ते. हा काय अवघड आहे.
आता अर्जंटमध्ये काम निघाल्यावर काय करायचं?
मग काय,
समजून घ्यायचं जरा थोडं तरी माणसाने.
त्यांनी पण थोडंफार समजून घ्यायला पाहिजे होतं. जाऊ द्या, ते पण काल बोलले का नाही, ते पण मोठी बहीणच आहे आपली. तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, आपलीच माणसं आपल्याला बोलतात ते, त्यामुळे माझा काही हा विषय नाही. तर काय असेल ते बघतो, त्यांचं टाकतो मिटून की बाबा जेणेकरून चार लोक पण आपल्याला चांगलं समजावे, स्वार्थी समजू नाही माणसांनी, बरोबर का नाही?
मग काय?
नाहीतर ह्या जगात स्वार्थी माणसं लय आहे ते. त्यामुळं काय हे बरं बघू, जातो मी त्यांच्याकडे, आता करतो त्यांना फोन त्या माणसांना. ते पण म्हणली येतो. ते आज पण 10 रुपयालाच वाटतंय बरं का. मी काय व्हिडिओ बघितला त्यांचा, झाले किरकिर परत त्यांचे. मग काय ते दररोज त्यांचे भांडणं करण्यात, आणि एकदा एकदा मग काय एकदा असं मिटवून टाकलेलं कसं बरं, नाहीतर ते माहितीच आहे ते दररोज.
एकदाच मिटवून टाका.
मी तर नाही का ना मिटवाय गेलो तर ते हमखास दररोज भांडणं करणार. त्यात त्या दाजीला काय वाटेल, बाबा ही जाते घर सोडून परत मनाने घर सोडून माघारी येते या, मग जाते घर सोडून मनाने माघारी येते या. त्याच्यामुळं कसं ती मग जास्तच फायदा घेतील ना राधा ताईचा. त्यामुळं मला तसं नाही करायचं. काय असेल ते त्यांचं एकदाच मिटवून टाकायचं. तर मित्रांनो आता चालू आहेच बरं का मी त्यांच्याकडं. तर काय असेल ते तुम्हाला समजेलच बा मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. मला कोणी असं स्वार्थी म्हणू नका, काय म्हणू नका, मी आपलं प्रेमापोटी करतोय. मला पण बहीण नाही, आपली बहीण आहे म्हणूनच मी करतोय. तर मी काय स्वार्थी नाही, काय नाही. काय बोलले लोक कमेंट खाली, जाऊ दे. आता सोशल मीडियावर आलोय म्हणल्यावर मग आपण असं बोलणारे बरेच असते, ते त्याकडे दुर्लक्ष करायचं, एवढंच करायचं फक्त.
काही काही लोकांनी कमेंट केली, ह्याने काय ठेका घेतला का राधाताईची भांडणं मिटवायला?
हां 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 ते पण सांगतो मित्रांनो.
असं कोण म्हणजे काय गरज आहे कमेंट करायची अशी?
हां
तुम्ही भांडणं मिटवायला गेला, आम्ही पण असंच म्हणतो का हा बाबा ह्याने ठेका घेतला म्हणून भांडणं मिटवण्याचा?
हां तर एक जण रोस्टिंगवाले आहे बरं का, ते पण म्हणले ते जातो त्याच्या मागं, काय भांडणं तर हेच मिटवणार, ते असे त्या व्हिडिओमध्ये बोललेले. त्या पण तायडेसाठी सांगतो मी, बघ तायडे त्यांचे भांडणं मीच मिटवणार आहे बघ, दुसरं कोण नाही मिटवणार.
कारण आम्ही आणले म्हणून आम्हीच मिटवणार.